नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
तर आज आपल्याला रवा आणि नारळाचे लाडू बनवायचे आहेत, ते सुद्धा पाकातले. अजिबात तुमची ही रेसिपी फेल जाणार नाही. फक्त योग्य ते प्रमाण मी जे दिलेलं आहे त्या प्रमाणानुसार आणि ज्या पद्धतीने करते आहे त्याच्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या टिप्ससुद्धा तुम्ही नीट पहा आणि रव्याचे लाडू आता आपण करूया. किती घ्यायचे रवा आहे पहा, रवा एकदम बारीक रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक खोबरं असं छानपैकी खवून घेतलेलं आहे मी. तुम्ही मिक्सरला बारीक केले तरी चालेल. आता प्रमाण घेताना तुम्हाला दाखवते मी. हे पहा, हा मी एक वाटी भरून रवा घेतलेला आहे, ठीक आहे. आणि ही पाऊण वाटी भरून मी साखर घेतलेली आहे. आणि हाच एक वाटी भरून आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे. आणि तूप आपल्याला याच्या अर्ध म्हणजे अर्धी वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. हा एक कप घेतलेला आहे. तुम्ही कप घ्या, वाटी घ्या, तुम्हाला काय घ्यायचं त्या प्रमाणात तुम्ही घ्या. हा एक कप घेतला, हे दोन कप भरून मी घेतलेले आहेत हा रवा, ठीक आहे. आणि हाच दीड वाटी दीड कप भरून घेतलेला आहे मी साखर, ठीक आहे. आता आपल्याला रव्याच्या अर्ध खोबरं घ्यायचे, म्हणजे हे एवढा कप भरून आपण खोबरं घेणार आहे, ठीक आहे. तुम्ही बरोबरीला घेतलं तरी काहीच हरकत नाही आहे, खोबरं जास्त असलं तरी आपण थोडं जास्त घेऊया. आपल्याला हे आपण घट्ट तूप घेतले, आता ते वितळवल्यावर पहा.
पहा, तूप वितळल्यानंतर त्याची क्वांटिटी वाढते. याच एका गोष्टीसाठी मी सांगते, जर तुम्हाला तुपाचं प्रमाण योग्य घ्यायचं असेल ना तर ते वितळवून घ्या. पाहू शकता मी फुल कप भरूनसुद्धा तूप घेतलेलं नव्हतं, तर ते आता जास्त झाले म्हणून आपण थोडंसं कपात ठेवूया आणि त्या गरम तुपामध्ये हा रवा टाकून भाजून घेऊया. आता तुपात रवा भाजताना अजिबात कंजूसी करायची नाही. पंधरा मिनटं तरी तुम्ही हा रवा मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. छान वास सुटेपर्यंत त्याचा कलर थोडासा चेंज झाला की मग त्याच्यामध्ये आपण हे जे मोजून घेतलेलं खोबरं आहे ते खोबरं टाकून घ्या. आता हे रवा आणि नारळाचे लाडू आहेत त्यामुळे हे अगदी खूप सॉफ्ट असे होतात असं नाही, खोबरं थोडंसं आपल्याला लागून जातं त्याच्यात. तर आता मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आत्ताच टाकून घेते आहे. खोबरं आपल्याला पाच ते सात मिनटं भाजायचे, फक्त जास्त वेळ काय भाजायचे नाही आहे. तरीसुद्धा आपले लाडू दहा पंधरा दिवस राहतात. आता आपला ड्रायफ्रूट आणि लाडू मस्त त्याच्यातले रवा भाजून झालेला आहे. कमीत कमी रवा भाजायला पंचवीस ते तीस मिनटं तरी तुम्ही दिले पाहिजे. सगळ्यात शेवटी आपण त्याच्यामध्ये मनुका टाकून घ्यायच्यात. तुम्ही जर रवा नाही ना नीट भाजला तर तुमचे लाडू अजिबात व्यवस्थित होणार नाही आहे, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा.
पंचवीस मिनटं तरी कमीत कमी खोबरं आपलं भाजून झालं पाहिजे. आता पाक करताना मी इथं तो आपली साखर घेतली आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साखरेच्या अर्ध. आता मी तुम्हाला कपानेसुद्धा दाखवते आहे, म्हणजे साखर बुडेल एवढं किंवा साखरेच्या अर्ध पाणी पाक करायला घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत गॅस मोठा ठेवून साखर विरघळवून घ्यायची आहे. नंतर मात्र गॅस एकदम लो टू मीडियम ठेवायचा आहे. आता मी त्याच्यात आहे ना थोडंसं मळी काढण्यासाठी दोन चमचे दूध टाकलं होतं, तो व्हिडिओ स्किप झाला. पण असं केल्याने काय होतं, तुमची लाडू आहेत ना असे पांढरे शुभ्र दिसायला मदत होते. आपला पाक एकदम स्वच्छ चकचकीत होऊन जातो. आता पाक चेक कसा करायचा, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, साखर विरघळल्यानंतर दहा बारा मिनटं आपला पाक शिजला गेला पाहिजे. तर त्याच्यात मध्ये मध्ये आपण पाहून घ्यायचे, एक पाच ते सात मिनटं झाल्यावर अशी चमच्याने पाक खाली ओतल्यावर तार येते का ते नसन कळत तर असा एक टिपका पाडून घ्यायचा चमच्याने आणि तो चेक करायचा, थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. तर आपलं काय अजून एक तार येत नाही आहे. सो पुन्हा दोन तीन मिनटं मी ठेवलं आणि पुन्हा पाक चेक करून घेतला. म्हणजे जवळजवळ साखर विरघळल्यानंतर दहा मिनटं होत आलेले होते. पहा आता आपला पाक एक तार येते आणि जेव्हा तार चेक करतो तेव्हा मी गॅस बंद केला होता, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तेवढ्या वेळात पाक पुढं जाऊ शकतो. आता संपूर्ण गरम गरम पाक त्या रव्यामध्ये टाकायचा आणि झाकण ठेवून द्यायचे आपल्याला. आपली वेलची घालायची राहिली सगळ्यात शेवटी, इथे वेलची घालूया आणि झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यावर सुद्धा तुम्ही मध्ये मध्ये चेक करत राहायचे, त्याच्या गुठळ्या फोडत राहायच्या आहेत. पहा झाकण ठेवून मी त्याच्या गुठळ्या मध्ये मध्ये फोडून घेतल्या. दहा पंधरा मिनटातच माझं पूर्ण हे छान सुकले गेलेलं आहे, मऊ झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. इतके छान आणि पटपट लाडू झालेत. आपला पाक जर चुकला नाही ना तर तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही आहे. पहा अगदी काही सेकंदात अर्ध्या मिनिटात एक लाडू बनवून होते. शेवटी असा लाडू तुम्ही खेळवला ना हातात तर त्या लाडूला थोडी चकाकी येते, चकचकीत लाडू दिसतात. आता जर तुमचा पाक घट्ट झाला, एक तारीच्या पुढं गेला तर काय करायचं, त्या गुठळ्या सगळ्या मोडायच्या, त्याच्यात दोन चमचे साधारण गरम पाणी ओतायचं आणि मग त्याला लगेच फोडून घ्यायचं. तुमची साखर वितळते आणि पुन्हा तुमचे लाडू नॉर्मल होऊन जातात. अशा प्रकारे लाडू होतील. आणि जर घट्ट पातळ झाला तर पुन्हा तिला गॅसवर किंवा मायक्रोवेव्हमध्ये काही सेकंद ठेवायचं, गरम करून घ्यायचं, मग त्याच्यानंतर पुन्हा लाडू वळायला घ्यायचे. तुमचे लाडू एकदम सेट होतील, असे नेहमीसारखे लाडू होऊन जातील. पहा एकदम सॉफ्ट असे लाडू आपले बनवून रेडी झालेले आहेत. मी तुम्हाला एकदम छान गोल झाला, मी तोडूनसुद्धा तुम्हाला एक लाडू दाखवते. पाहू शकता आतपर्यंत सॉफ्ट असे लाडू बनलेले आहेत आणि लगेच तो वळून दाखवते, बिलकुल अजिबात त्याला क्रॅकसुद्धा गेलेले नाही आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.